व्हावेत आपण शतायुषी, व्हावेत आपण दीर्घायुषी, पूर्ण होत आपल्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा. सिद्धार्थजी आपणास वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. स्टार ट्वेंटी फोर फास्ट न्यूजचे नाशिक जिल्हा प्रतिनिधी, धडाडीचे पत्रकार श्री सिद्धार्थ लोखंडे यांना Star twenty four fast news संचालक, संपादकीय विभाग, संपूर्ण जिल्हा तालुका प्रतिनिधी टीमच्या वतीने वाढदिवसाच्या मंगलमय आरोग्यदायी हार्दिक शुभेच्छा. श्री सिद्धार्थ लोखंडे यांना पुनश्च वाढदिवसाच्या मंगलमय शुभेच्छा.